ज्यांच्या राजकारणावर महाराष्ट्रातल्या मीडियाचं सगळ्यात जास्त लक्ष असतं असे काही जे मोजके नेते आहेत त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचं नाव खूप वरच्या नंबरवरती आहे. ह्याचं कारण आहे की उद्धव ठाकरेंचं राजकारण जे आहे ना ते नेमकं काय आहे, कसं आहे ते समजत नाही. आत्तापर्यंत शरद पवारांचं राजकारणाला अनाकलनीय किंवा अनप्रेडिक्टेबल असं म्हटलं जायचं, पण उद्धव ठाकरेंचं राजकारण त्याच्याही वरती कुरघोडी करणार आहे असं आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. गेल्या जवळपास दहा वर्षांमध्ये त्यांच्या राजकारणानं ज्या काही कोलांट्या उड्या मारलेल्या आहेत, गिरक्या घेतलेल्या आहेत किंवा उड्या मारल्या आहेत, जे काही केलं आहे त्याचं वर्णन अनाकलनीय असंच करावं लागेल. म्हणजे बघा, दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी स्वतः भाजपबरोबर निवडणूक लढवली आणि नंतर ते अनपेक्षितपणे काँग्रेस आणि एन सी पीबरोबर जाऊन महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री बनले. त्याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदामध्ये विरोधात लढले, आणखीन काही दिवस विरोधात बसून मग सत्तेमध्ये सहभागी होऊन मंत्रिमंडळात शिवसेनेचे सदस्य आले आणि त्याच्यानंतर विरोधकांच्याही पेक्षा कडवटपणाने सत्तेत राहून विरोध करायला सुरुवात केली. असं जे काही राजकारण आहे ते अनाकलनीय आहे. तरीसुद्धा माध्यमांचं लक्ष उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या राजकारणावरती असतं. काही काही नेत्यांचं नशीब असतं बघा, ते त्यांच्यावर माध्यमांचं इतकं लक्ष असतं की एखाद्या विषयावरती ते बोलले नाहीत तरीसुद्धा त्याची बातमी होते. म्हणजे त्यांनी मौन पाळले अशी बातमी होते, सूचक मौन असं त्याला विशेषण लावलं जातं. काही वेळा ते एखाद्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव लक्षातसुद्धा येत नाहीत खरं म्हणजे, आणि त्याची नेमकी काय प्रतिक्रिया चेहऱ्यावरती असू शकते हे सुद्धा समजत नाही. अशा चेहऱ्याच्या माणसांनी सुद्धा सूचक मौन पाळले किंवा ते सूचक हसले असं काहीतरी सांगितलं जातं. आणखीन मीडिया त्याचं वर्णन करून त्यांच्या त्या मौनाचा किंवा हसण्याचा किंवा काहीच न व्यक्त होण्याच्या सगळ्या ज्या काही हावभाव असतात त्याचा अर्थ काढायचा प्रयत्न माध्यमं करत राहतात. आता उद्धव ठाकरे साहजिकपणे ह्या सगळ्या याच्यामध्ये केंद्रस्थानी असतात. बऱ्याच वेळा ते काय बोलतात, ते कसे जातात, ते कसा प्रवास करतात वगैरे सगळ्या गोष्टींची बातमी होत असते. त्यामुळं आता सध्या उद्धव ठाकरे प्रकाश झोतात आहेत यात शंका नाही आहे. दुसरे कुठलेच नेते एवढ्या प्रकाश झोतात नाही आहेत सध्या महाराष्ट्रामधले, एवढं उद्धव ठाकरेंचा सगळ्या माध्यमांमध्ये गौरव चालू आहे, एकूण चर्चा चालू आहे. काल परवा त्यांनी कुठल्या तरी एका वंदे भारत ट्रेनमधून मुंबईपर्यंत प्रवास केला, त्याचीसुद्धा बातमी झाली. पण ह्या बातमीपेक्षा एक महत्त्वाची बातमी सध्या चर्चेत आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरेंनी मोदींचं कौतुक केलं असा अर्थ काढणारे काही माध्यमांची बातम्या सध्या दिसायला लागलेल्या आहेत. तर ते तेव्हा असं म्हणाले होते की आम्ही मोदींपासून दूर नाही झालो, मोदींनी आम्हाला दूर केलं, असं त्यांनी जे वाक्य काहीतरी वापरलं त्याचे मागचे पुढचे संदर्भ आता लक्षात घ्यायचं काही कारण नाही आहे. पण असं बोलल्याबरोबर काही माध्यमांनी त्याचा अर्थ लावायला लागला की उद्धव ठाकरे आता बदलत्या वाऱ्यांचा वेध लक्षात घेऊन भूमिका बदलतात की काय, मोदींशी जवळीक साधायचा प्रयत्न करतायत की काय, अशा काही चर्चा आता माध्यमांमध्ये सुरू झालेल्या आहेत. साहजिक आहे ते, कारण उद्धव ठाकरे अनाकलनीय आहेत, कुठल्याही वेळी ते कुठलीही भूमिका घेऊ शकतात. पण आता आपण जर बघायला गेलं तर माझ्या मते उद्धव ठाकरेंनी काहीही करायचं ठरवलं तरीसुद्धा भाजप त्यांना जवळ करणार नाही, ही आत्ताच्या क्षणाची काळ्या दगडावरची रेघ आहे असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की भाजपचे महाराष्ट्रातले एक आघाडीचे नेते आणि जवळपास भाजपचं सं संपूर्ण निर्णय प्रक्रिया ज्यांच्या शब्दानंतर अंतिम होते असे नेते देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे की ज्यांनी आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला त्यांना कदापिही माफी नाही, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि उद्धव ठाकरेंनी खंजीर खुपसला असं त्यांचा जाहीर आक्षेप आहे, जाहीर आरोप आहे. त्यामुळे त्यांना माफी नाही असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा उद्धव ठाकरेंच्या कुठल्याही कृतीमुळे ते मोदींशी कितीही कौतुक करत असले, जवळीक साधायचा प्रयत्न करत असले तरीसुद्धा ते भाजपमध्ये त्यांना आत्ताच्या क्षणाला प्रवेश मिळणार नाही किंवा भाजपबरोबर त्यांची जवळीक आत्ता शक्य नाही, हे वास्तविक चित्र आहे. साहजिक आहे आत्ता या क्षणाला की भाजपबरोबर सगळ्यांना जायचं आहे, कारण ज्या इंडिया आघाडीच्या भरवशावरती काही विरोधक एकत्र यायचा प्रयत्न करत होते त्याच्यामध्ये प्रचंड फूट फूट पडलेली आहे. ममता दिदी बाजूला झाल्यावरती इंडिया आघाडीची उमेद संपलेली आहे. नितीश कुमारांनी योग्य वेळी काळाची पावलं ओल ओळखली आणि आता ते भाजपबरोबर दाखल झालेले आहेत. अनेक राजकीय पक्ष इंडिया आघाडीपासून स्वतःला बाजूला करायला लागलेले आहेत. उद्धव ठाकरेंची सुद्धा या इंडिया आघाडीवरतीच भिस्त होती. महाराष्ट्रामध्ये ज्या इंडिया आघाडीचे घटक असलेले शरद पवारांचा राष्ट्रवादी प काँग्रेस गेल्या काही दिवसामध्ये त्यांची अवस्था ठाकरेंच्या गटासारखीच झालेली आहे. म्हणजे त्या पक्षाची ताकद आता क्षीण झालेली आहे. ज्यांच्या आधारानं भाजपच समोर उभं राहायचं तो आधारच आता खिळखिळा झालेला आहे, दुबळा झालेला आहे. त्यामुळे स्वतः उद्धव ठाकरेंच्या तर फुटीनंतरचा पक्ष फारच तोकडा झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या शरद पवारांच्या गटाच्या अस्तित्वाची अजून फैसला व्हायचा आहे. अशा परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीसोबत नाही, अशा परिस्थितीमध्ये आता स्वतंत्रपणे लढून कदाचित स्वतःला अपशकून करून घ्यायची वेळ येणार असेल तर त्याच्यापेक्षा काही ना काहीतरी करून भाजपमध्ये जाणं किंवा भाजपशी जुळवून घेणं असा विचार कोणाचा तरी असू शकतो, त्यामध्ये गैर नाही आहे, ते साहजिक आहे. आणि अनाकलनीय राजकारण करणाऱ्यांना तर हे नक्की शक्य आहे.
त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या या विधानाचा असा जर अर्थ काढला जात असेल तर ते त्यात माध्यमांच्या समजुतीचा जो एक पातळी असते त्याच्याशी ते सुसंगत आहे. पण मला असं वाटतं की दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपबरोबर राहून भाजपच्या विरोधामध्ये सत्तेत राहून विरोधकांची भूमिका घेतली आणि कायम राजीनामे खिशात असल्याची धमकी ते देत राहिले. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे, दोन वर्षात, गेल्या अडीच वर्षामध्ये भाजपवर, मोदी शहांवर तोंडसुख घ्यायची एकही संधी त्यांनी सोडलेली नाही. आता बदलत्या वातावरणामध्ये ते साहजिकपणे असं जर माध्यमांना वाटत असेल की ते भाजपशी जवळीक साधायचा प्रयत्न करतायत, मोदींचं कौतुक करून पुन्हा एकदा मी अंतर मिटवायचा प्रयत्न करतायत, तर <clears throat> आत्ताच्या घडीला ही शक्यता नाही. याचं कारण असं की उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन भाजपाला कुठलाच फायदा होणार नाही आहे. उलट उद्धव ठाकरेंना फोडण्यामुळे किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यामुळे भाजपला जो फायदा झालेला आहे त्याच्यापेक्षा हा फायदा मोठा असणार नाही आहे. उलट त्यांना जर बरोबर घेतलं तर ह्या गटागटांच्या राजकारणामध्ये खूप नाराजीचं वातावरण तयार होईल, समर्थकांमध्ये संभ्रम तयार होईल आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यापासून अंतर ठेवायचं हेच भाजपचं धोरण राहील अशी शक्यता जास्त आहे. दुसरी गोष्ट अशी की उद्धव ठाकरे बऱ्याच वेळा असं म्हणतात की ते त्यांनी स्वतःही एकदा असं सांगितलं होतं की बाळासाहेब भोळे होते, मी तसा भोळाबिळा काही नाही आहे, मी धूर्त राजकारणी आहे. हे खरं असेल तरीसुद्धा आत्ताच्या क्षणाला एक जग एक साधारण समजूत अशी झालेली आहे की उद्धव ठाकरेंचा जो गट आहे त्या गटाचं राजकारण स्वतः ठाकरे चालवतात की संजय राऊत चालवतात हे अनाकलनीय आहे, हे स्पष्ट झालेलं नाही आहे. बऱ्याच वेळा असं दिसतं की संजय राऊत हेच पक्षाची भूमिका, धोरणं वगैरे जाहीर करत असतात आणि उद्धव ठाकरे त्यांच्या शैलीतलं एक भाषण तयार क देत सगळीकडे फिरत असतात. त्यांच्या भाषणामध्ये पक्षाचं धोरण, पक्षाची भूमिका किंवा असं काही दिसत नाही. ते काम संजय राऊत करतात. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवी संस्कृती आणलेली आहे. ती संस्कृती म्हणजे टोमणेबाजीचं भाषण. ही शैली अशी असते की ज्याला अश म्हणजे असंसदीयसुद्धा ठरवता येणार नाही आणि सभ्य किंवा असभ्य यांच्या मापदंडामध्ये सुद्धा बसवता येणार नाही. त्यामुळे अशा शैलीतलं एक भाषण करून ते लोकांसमोर जात असतात. आणि आता दुसरी गोष्ट अशी की आधी वजाबाकीचं राजकारण करायचं आणि नंतर त्याच्यातून होणारं नुकसान भरून काढण्यासाठी बेरजेचं राजकारण करायचं, ही एक त्यांची नवी अनाकलनीय शैली दिसते. या सगळ्या याच्या प्रकारामध्ये त्यांच्या तडजोडीच्या राजकारणाचं काय होईल माहिती नाही आहे, पण भाजप आणि उद्धव ठाकरे गट हे आता जर ज्या माध्यमांचे ज्या माध्यमांचे असे काही अंदाज आहेत त्या अंदाजानुसार ही अशी तडजोड शक्य होईल असं दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, कळवा. आणि आपण लवकरच आता म्हणजे पुढच्या भविष्यकाळात अशा घडामोडींना वेग येणारच आहे, त्यामुळे हे पण बघूया की आता काय होतं. धन्यवाद.